हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी इंदुबाई माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असे फ्रेश कावळे तेल दोडके आणले. बघू शकता तुम्ही, छान हिरवेगार दोडके आणले. आणि कसं आहे, जेव्हा ताजे ताजे दोडके असल्यावर केलं ना तरच भाजी चवीला चांगली लागते. नंतर कसं आहे, आपण फ्रीजमध्ये ठेवतो, नंतर करायला येते म्हणून. आणि कसं होतं आहे, 4 दिवस झालं ना मधलं पाणी सगळं सुकून गेलं तर परत भाजी आपल्याला खायला चांगली लागत नाही, ते चव लागत नाही चवीला, अशी भाजी होते. बघा, हे बघू शकता तुम्ही, मी वरचंच अगोदर किसून घेतले होते सगळं वरचं सालं. अशी ह्या पद्धतीने किसून घेऊन मी हे बघा बघू शकताय, असं ह्या पद्धतीने बारीक बारीक मी कट करून घेते. तुम्हाला जर लांब करून घ्यायचं असेल तर तुम्ही लांब लांब पण कट करून घेऊ शकता. मी असं छोटे छोटे आकारात कट करून घेतले. कसं छोट्या आकारात कट केलं ना लवकर शिजलं जाणार आहे जाते म्हणून मी असं कट केले. मग तसं ते करायचं असेल तुम्हाला, जसं आपण आता भरलं वांगं भरलं कारलं जसं करता ना त्या पद्धतीनं जरी तसं केलं तरीसुद्धा चालेल. छान असं करायचं. कारल्याला बी कसं भरून करताना का एक नंबर लागतं, असं उभे एकातून दोन भाग करून आपण चिरता तसं त्या पद्धतीनं चिरून मध्ये मसाला भरून तुम्ही करून घेऊ शकता. मी अशा काही करणार आहे, बघू शकता तुम्ही, हिरव्या मिरचीचं मी दोडका करणार आहे. आज दोडक्यात मी लाल किंवा काळं असलं मसाला कुठलाच वापरणार नाही, फक्त हिरवी मिरची करून घालून मी दोडका करणार आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण टाकून फक्त वाटणार आहे मी मिरची, बाकी त्याला काय करणार नाही काय नाही. हे बघा बघू शकता तुम्ही, असे हे वाटलेलं मी हे आहे ना तेलामध्ये टाकून घेतले मिरची. अगोदर जिरे मोहरी टाकलं, मग लसूण टाकलं. काय झालं? हं, काय झालं? हे बघा बघू शकता तुम्ही, लसूण टाकून मिरची टाकून घेतले आणि दोडका टाकून मी ह्या बघा ह्या पद्धतीनं असं फिरवून घेते. तुम्हाला जर हे करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट पण तसं करू शकता. सगळं इकडंच हे करून मसाला कालवून मग नंतर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये टाकून घेऊ शकता. मी तसं नाही केले. अगर फोडणी बिगर फोडणी टाकतासुद्धा तुम्ही केलं तर चालतंय, किंवा डाळ दोडका केलं तरीसुद्धा चालतंय. डाळ दोडका पण अगदी एक नंबर लागते भारी खायला. असं काही नाही हेच ह्या पद्धतीनं केलं पाहिजे असं काही नाही. डाळ दोडका पण भारीच लागते खायला. कसं आहे मस्त असं ते आपल्या भातासोबत पण खायला ग्रेव्ही पण होती, परत आपल्याला हे सुकी पण भाजी पण अशी ह्या पद्धतीनं दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. मग अशी एकच नंबर होते दोडक्याची रेसिपी. कसं करण्यावर अवलंबून असते, कोणाला कसं सपक खाते, कोण दोडकाची चटणी करून खातं, कोण असं ग्रेव्हीवाला, कोण सुकी अशी करते. मी काय जास्त सुकी पण करणार नाही, जास्त ग्रेव्ही पण करणार नाही, मस्त असं करणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि कसं जागा कमी असल्यामुळं सगळा माझा पसारा जिथल्या तिथं जिथल्या तिथं असतंय. आणि तुम्ही बघू शकता, समजून घ्या तुम्ही. किचन वट्टा पण बारीकच आहे आणि त्याच्यात माझी तनिष्का पण आत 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 येते, मधी मधी येते. तनिष्काला घेऊन मला करावं लागतंय. मग तनिष्काच्या मम्मीला तर वेळच राहत नाही तनिष्काला घ्यायला करायला पण. त्याच्यामुळं मग तनिष्का काय करते, तिकडं जा इकडं जा, तर काहीतरी सांडा लोंडी उलता पालती अशी करत राहते. मग तिला घेऊन हे बघा, बघू शकता तुम्ही, मी तिला बघत करत आहे. मी तिकडं ती भाजी पण शिजते, झाकून ठेवले भाजीला आणि इकडं भाकरी पण टाकून घेते. कसं तुम्हाला त्याच्या काय माहीत, हां खेळ खेळा खेळा. त्याच्यामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचा कूट टाकायचं असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता, किंवा जर वाटण फिटण बी टाकायचं असेल तर टाकून घेऊ शकता तुम्ही. कांदा खोबऱ्याचं, मी काय कांदा खोबऱ्याचं वाटण टाकल्याने आणि माझ्याकडं कारळाचं कूट पण नाही आहे, मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं तर चालेल, नाही जरी बी टाकलं तर ना मग वाटण टाकून घ्या. वाटण टाकलं तर मग काय दुसरे कुठं कुठले काय शेंगदाण्याचं कूट म्हणा अगर कारळाचं कूट हे घालायची जरूरतच नाही. असे या पद्धतीचं मस्त असे दोडक्याची भाजी होत्या खायला. भाकरीसोबत खावा किंवा चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत बी खावा तुम्ही, अगदी एक नंबर भन्नाटच लागते खायला. त्याच्यामुळं ना मग हे करायचं नाही आपण कशातच खायचं काय नाही, असं हे काय नाही, विषय नाही ह्याचा. कशासोबत बी जरा खाल्लं तर मग चवीला भारी लागते, चांगलं लागते. अशा पद्धतीनं तुम्ही दोडका करून घ्या. माझ्या इकडं भाकरी पण झाल्या तर तिकडं भाजी पण शिजते तोपर्यंत. आणि बघू शकता तुम्ही आता भांडे बिंडे पण माझे इतके मोठे घासायचे पडले तर जागाच नाही ना. आता आता बघू शकता तुम्ही, हे आता खाली ठेवायचं तरी हे आमचं बाळ ठेवत नाही, मग आता वर ठेवायचं म्हणलं तर नुसतं जागेची अडचण आहे, चूड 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 चूड. इकडं तसंच मी भात करून भात पण ठेवला आहे. मग ते कसं आहे, तिकडं ते गॅसवरती भाजी, इकडं भात ठेवलं आहे व परत वरण पण केलं होतं ठेवलं आहे तसंच साईडला सगळं बघू शकता की किचनच्या भोवती किचन वाट्यावर किती पसारा आहे काय नाही. मग ह्याच्यासाठी मला तर जास्तीचं नीट दाखवता येत नाही काय नाही तुम्हाला, तुम्ही समजून घ्या. मी असं करते. हे बघा आमची तनिष्का पण येते मध्ये, काव्या पण येऊन बघून जाते काय करते काय नाही म्हणून. आता काय करणार हे बघा, काव्याला पण भूक लागली आहे, भाकर करते का अव्वा म्हणून आले. मग आता काय करणार, भाकर करते. मम्मीला वेळ भेटत नाही ना, मग ते बघा बघते तिला शिजली का काय केली भाजी म्हणून. हो हां, दीदी पण आले का माय.
मग भूक लागली का म्हणून बघते तिनं. त्याच्यामुळे हे बघा, मी आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट पण काढून ठेवलं होतं. तिला भूक लागली आहे. कसं माणसाला कसं जेवण मोठ्या माणसाचं दम काढल्यासारखं लहान लेकरं काढत नाहीत कसं. मग आई कामाला जाते तर तिचा का जसं होईल तसं जितकं जमल तितकं मला करून द्यावं लागते, खात्यात लेकरं. आणि बघू शकता मी मुलांना घेऊन करते. आजची माझी रेसिपी कशी वाटली का नाही, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. प्लीज प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक करत नाही काय नाही.